मित्रांनो, हा आहे बारामतीचा कृषी उत्पन्न बाजार समिती जळोची येथील गुरांचा उपबाजार. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या बारामतीच्या बाजारामध्ये अशा टॉप क्वालिटीच्या गायी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही, अशा वेगवेगळ्या क्वालिटीच्या गायी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. वीस हजार वीस हजारांपासून ते दीड लाखांपर्यंत किमती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्ते. योगेश बाप्पा आवाळे, सावळ.
अं, गाव, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
या या देतो या.
पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर एकोणतीस एकोणतीस.
हं.
हा हा.
हां, तर अं, ही गाई, तर ही किती वेताची गाई?
बर बर देतो या हो.
पहिलं रोय.
पहिला रोई. दाताला कशी?
आदत आहे.
बरं. मित्रांनो, हे बघू शकता, पहिला रो गाई आपण या ठिकाणी बघू शकतोय. अशा टॉप क्वालिटीच्या गाई आपल्याला या ठिकाणी बारामतीच्या बाजारामध्ये पाहायला मिळतात.
हे बी आहे बघा.
त्याची किंमत साधारण दीड लाख रुपये सांगतायत, व्यवहाराला बसल्यानंतर कमी होईल.
हा, कमी जास्त होईल.
तर मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.
हे बी आहे बघा एक.
त्याचबरोबर ही गाय बघू शकता मित्रांनो, ही किती वेताची गाय?
हे बी पहिलं रोय.
बर, आणि दाताला कशी ती?
आदत आहे दाताला.
बरं बरं, त्याची काय किंमत सांगता?
त्याची किंमत दीड लाख रुपये त्याची.
हां हां, मित्रांनो, हे बघू शकता, ह्या दीड लाख रुपयांच्या किमतीच्या गायी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये. या ठिकाणी व्यवहार चाललाय, हे बघू शकता तुम्ही. हे बघू शकता, अशा टॉप क्वालिटीच्या गायी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये गायी, हे बघू शकता. मित्रांनो, या बारामतीच्या बाजारामध्ये हे बघू शकता तुम्ही, अशा क्वालिटीचे वासरं सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. दहा हजारांपासून ते तीस हजारांपर्यंत किमतीची हे वासरं बघू शकता तुम्ही. अशा टॉप क्वालिटीमध्ये वासरं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही थेट या बारामतीच्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाय बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे गाय बघू शकता, दुसऱ्या हाताची गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे सहा दाती गाय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगतायत. दुसऱ्या हाताची गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस त्र्याण्णव सत्याऐंशी पंच्याण्णव.
ओ, अं, पहिल्या हाताला किती दूध दिलंय?
हा, पहिले तर चोवीस लिटर.
चोवीस लिटर.
हा.
ओके. मित्रांनो, हे बघू शकता, पहिल्या हाताला चोवीस लिटर दूध दिलेली ही गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.
हो हो हो.
मित्रांनो, हे बघू शकता, अशा टॉप क्वालिटीच्या गायी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला या बारामतीच्या बाजारामध्ये म्हशी सुद्धा पाहायला मिळतात. अशा वेगवेगळ्या क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता.